Bigg boss मराठीच्या या 5व्या सीझनला सुरुवात झाली. अगदी पहिल्याच दिवसापासून हा सीझन इतका हिट गेला की TRPच्या रेसमध्ये जवळपास भाऊच्या धक्क्याची TRP ही 4.5 होती, तर रेग्युलर एपिसोडची TRP ही 4 पॉईंटवरती होती. इतकी जबरदस्त TRP असतानाच एक न्यूज सगळ्यांच्या कानावरती धडकली आणि ती होती बिग बॉस मराठीचा सीझन हा आता 70 दिवसातच आपला निरोप घेणार आहे. म्हणजेच आजपासून सुरू झालेल्या 2 महिन्या अगोदरच्या या सीझनचा आता लगेचच 6 ऑक्टोबरला शेवट होणार आहे. परंतु या बातमीबरोबरच एक बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली, ती म्हणजेच बिग बॉस मराठीचा विनर हा अगोदरच ठरलेला आहे. खरं तर तसं विकिपीडियाचा एक स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला. या विकिपीडियाच्या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला याच खेळातला एक स्पर्धक, तो म्हणजेच अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीचा विनर होणार आहे अशी बातमी आपल्याला तिथे दाखवली गेली.